शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले जोडे आपण आज?
आज तीन बैल आणले.
तीन बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
हा, आपली सांगोला.
सांगोला बाजाराची. आणि कोणकोणते बाजार करता आपण?
समजेच बाजार करतो अख्खी.
समदे बाजार करता. आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
हे दोन दिले ना.
हे दिले गेले. व्यवहार कसा केला आपण जोडीचा?
हा, एक वीसला.
एक लाख वीस हजाराला व्यवहार झालेला आहे. घेणारे कोण आहेत?
हा, घेणार हे काय आणले.
दादा नाव काय आपल्याला?
अनिल चंदू जाधव.
अनिल चंदू जाधव.
जाधव, या डोंगरीचे.
राहणार कुठले आपण? न्यायडोंगरीचे आहेत. एक लाख एकवीस हजाराला यांनी व्यवहार केलेला आहे. आपण किती रुपये बेण्यावर केला?
हा, दहा रुपये.
किती रुपये बेने दिले ना? फक्त दहा रुपये बेण्यावर दिलेले आहेत. बाकी पैसे कधी देणार आहेत मग आपण?
आता निमी देणार आहे.
आता नेहमी देणार आहेत, बाकी हाकलून पैसे देणार आहेत. दाताला कसे होते सेडे?
कुण्या गाडी देवळाला कुण्या.
असं आहे का? गॅरंटी वगैरे आपण संपूर्ण दिली आहेत.
हा, फुल गॅरंटी, फुल गॅरंटी.
मार्के पैशाचे पण मालक असणार आहेत.
हे थोडा दाबी दो.
बरोबर. टायर गाडीला चालू दे.
हो.
बरोबर. मित्रांनो एक लाख एकवीस हजारला व्यवहार झालेला आहे. शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली. आता दहा रुपये दिलेले आहेत, बाकी अर्धे पैसे देणार आहेत, बाकी हाकलून पैसे देणार आहेत आपण. फुल गॅरंटीची बैल जोडी मित्रांनो. हा सिंगल आहे का?
हा, यो सिंगल आहे.
याची काय ऑफर आहे द्यायला मग?
याची पंचावन्न हजार.
द्यायला पंचावन्न आहे. आणि फायनल किंमत काय माहिती वाली?
हा, फायनल पंचेचाळीस हजार.
फायनल पंचेचाळीस. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली याची?
प- पंचेचाळीसला मागा त्याला.
म्हणजे पंचेचाळीसला मागतायत.
हा, दा- दाताला कर्जात करतो.
तर दाताला काय सांगितलं आपण? हा दाताला करदात आहेत. याची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हा,
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला जोडीच्या मागे दोन चार हजार रुपये कमी होतील. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
वसंत नामदेव तारगे, शहाऐंशी झिरो पन्नास चोपन्न एक चौसष्ट.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. माधव शेठ नमस्ते.
नमस्ते दादा.
किती आणलेले जोडे आपण?
अं, जोड्या आज आठ नऊ बैल आहेत.
आठ नऊ बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
काही घरी माझी कालची सिन्नरची गर्दी दादा.
कालची सिन्नरची खरेदी. आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
हाकलून झुकून उदार.
हाकलून झोपून. आणि कोणकोणते बाजार करता आपण?
अं, सिन्नर, लोणी, नांदगाव, चाळीसगाव, धुळा धुळा
सिन्नरचा, लोणीचा, नांदगावचा आणि चाळीसगावचा, धुळेचा. मित्रांनो बरोबर. आपल्याकडे एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो, कारण आपल्या जोड्या या गॅरंटीच्या असतात.
व्यवहार होतो सर्व.
तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
अं, याची सांगायला एक्क्याऐंशी हजार,
सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये. तर आजचा बाजार कसा आहे?
द्यायला एकाहत्तर हजार. बाजार सुरुवात झाली आता.
बाजार आता सुरुवात झालेली, तर द्यायला एकाहत्तर पर्यंत होणार आहेत.
हो, द्यायला एकाहत्तर हजार.
दाताला कसे दोघे?
सहा सहा जाते
दाताला सहा सहा दात. गॅरंटी वगैरे यांची मग फुल गॅरंटी असणार आहेत.
सर्व सर्व मार्क्या भाषा सर्व फुल गॅरंटी.
मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत. चॅनेल बरोबर.
शेतकऱ्यांनी घेतली, ऊसतोडीने घेतली ते काय
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला जोडीच्या मागे दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
अजून दोन हजार कमी.
बरोबर. तर या जोडीचे काय हाव सिंगल आहे का?
सिंगल आहे.
काय ऑफर याची वाली?
त्याची सांगायला एक्केचाळीस, द्यायला एकतीस हजार.
सांगायला एकेचाळीस हजार रुपये, द्यायला एकतीस पर्यंत होईल. आणि दाताला मग सेड?
सहा हजार देतो पण सहा हजार सर्व सर्व फुल सर्व गॅरंटी सर्व मालक.
दाताला सहा दाते. गॅरंटी फुल गॅरंटी. मार्के बशीचे मालक आपण. बरोबर. तर मित्रांनो प्रत्येक शेतकरीला पुरवडेला अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. बाजार वगैरे चांगला भरतोय. सीझनमध्ये दोन महिने हा बाजार चांगला भरतोय. तर तर या जोडीचे
या जोडी सांगायला पंचावन्न हजार, द्यायला एकावन्न हजार.
सांगायला पंचावन्न पर्यंत, द्यायला एकावन्न पर्यंत होईल.
एकावन्न हजार.
आणि दाताला कसे सेडे?
तिकड दातावर आहे
दाताला करदातावर गॅरंटी वगैरेची संपूर्ण असणार आहेत.
सर्व
आपल्याकडे जे आपण जोडे ते संपूर्ण गॅरंटीचे आहेत.
सर्व गॅरंटीच्याच असतात.
बरोबर. या जोडीचे
तिचे सांगायला पंच्याऐंशी हजार, हो, द्यायला पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याऐंशी हजार आणि द्यायला शेड मग पंच्याहत्तर पर्यंत का? काही टायराला वगैरे चालू का?
सर्व चालतील टायरला, सर्व गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर. मित्रांनो टायर गाडीला चालू आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला सो व्यवहार चांगला आहे. आपल्याला या ठिकाणी एक रुपयावर सुद्धा जोडी भेटणार आहे. मित्रांनो संपूर्ण जोड्या गॅरंटीचे असतात. या जोडी पण आपली का?
काय ऑफर यांची?
हा सिंगल आहे.
एक सिंगल आहे.
हो, सांगायला एकतीस हजार, द्यायला अठ्ठावीस हजार.
काय द्यायचं मग? एकतीस द्यायला आणि फायनल मग अठ्ठावीस पर्यंत होणार आहे. दाताला कसं आहे त्या?
हा, झाल्या पूर्ण कडदातावर आहे
दाताला पूर्ण आहे, याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे, फुल गॅरंटीचा बैल एकदम.
सर्व.
बाजूचा सिंगल आहे आपण, कसा आहे सांगायला?
हा सिंगल आहे, त्याचे सांगायला एक्केचाळीस हजार, द्यायला तेहतीस हजार.
एक्केचाळीस आणि द्यायला मग द्यायला तेहतीस पर्यंत. हाही दाताला कसं आहे?
गिराईक आला तर तो सहा दात आहे, अजून दोन हजार कमी, सर्व गॅरंटी.
बरोबर, गिराईक आला अजून दोन चार हजार कमी होणार. बाई माणसाची फुल गॅरंटी असणार एकदम. बरोबर. याचे
याचे सांगायला एक्केचाळीस हजार.
सांगायला एक्केचाळीस हजार सिंगलचे आणि द्यायला मग सेट पस्तीस पर्यंत होईल.
हो हो, द्यायला पस्तीस हजार लास्ट.
आणि दाताला कसं आहे मग?
तो पूर्ण झालाय, टायरची बोली राहील त्याची, टायरची आवताची सगळी बोली, सगळी बोली.
दाताला पूर्ण आलेला आहे, गॅरंटी वगैरेची पूर्ण असणार आहेत, फुल गॅरंटी एकदम. बरोबर. बाजूचा त्यांचा आला आहे तो. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगते.
माधव बाबड, वेळगाव, नव्वद शहाण्णव आठशे तेहतीस आठशे छत्तीस.
बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. व्यवहार चांगला आहे त्यांचा आला मित्रांनो. तर आपल्याला या ठिकाणी एक रुपयावर पण जोडी भेटणार आहेत, कारण जोड्या हे संपूर्ण गॅरंटीचे असतात मित्रांनो. बाजार हा सोमवारचा असतो, सकाळी नऊ वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगितली. तर तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार, कुठले आपण?
नांदूर कोंडार.
नांदूर कोंडाचे आपण. सिंगल बैल आणलेले आपण बाजारामध्ये, शेतकरी आपण. तर काय किंमत सांगितली?
पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न हजार रुपये, द्यायला कशापर्यंत होईल?
देऊन देऊ ना पन्नास जास्त.
पन्नासच्या आसपास. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली याची?
मागते चाळीस पंचेचाळीस.
चाळीस किंवा पंचेचाळीस पर्यंत. आपल्याला पन्नास पर्यंत द्यायचा या. दाताला कसा या?
करतात.
दाताला करदातला आहे. गॅरंटी वगैरे काय याची वाली मग?
सगळ्या कामाची गॅरंटी,
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. काही टायर गाडीला चालू आहे का?
सगळ्या कामाला धरून
संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची गॅरंटी असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत मित्रांनो.
कमी जास्त होऊन जाईल.
सिंगल बैल आहे मित्रांनो, शेतकरीचा बैल आहे, फुल गॅरंटी असणार आहेत. पाहू शकता पन्नास हजाराला फायनल होणार आहेत. बाजारामध्ये चाळीस पंचेचाळीस हजाराला मागणी झालेली याचीवाली. पाहू शकता. घ्या बरं पुढे जरा थोडा. हे पहा मित्रांनो, सिंगल आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी सिंगल खिल्लार बैल आहे, संपूर्ण कामाला चालू आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत ते. तुम्हाला जर हा बैल खरेदी करायचा असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. न्याय डोंगरीचा बाजार आहे मित्रांनो, म्हणत आता शेतकऱ्यांच्या बैल जोड्या पण असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण येऊ शकतात. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पंकज दत्तू सरमाळे, त्र्याण्णव एकोणसाठ पासष्ट पासष्ट पन्नास सत्तेचाळीस.
मोबाईल नंबर त्र्याण्णव एकोणसाठ पासष्ट पन्नास सत्तेचाळीस. बरोबर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी दाता वगैरे पाहतात. दादा नमस्कार, नाव काय आपल्याला?
नमस्कार, भीमराज गायकवाड, मालगाव, वैजापूर, शेतकरी.
कुठले आपण? शेतकरी का व्यापारी? शेतकरी आहेत आपण. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये. बाजारामध्ये कितीला मागितली?
असं आहे का? आणि द्यायला कसे होतील फायनली? सत्तर पर्यंत होतील. कशाला चालू ते? पूर्ण कामाला चालू आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. टायर गाडीला पण चालू आहेत काय? बरोबर. मित्रांनो, दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. शेतकरीची जोडी मित्रांनो, पूर्ण गॅरंटी जोडी. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद अडोतीस अठ्ठ्याऐंशी चोवीस.
शहाण्णव एकोणनव्वद अडोतीस अठ्ठ्याऐंशी चोवीस. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो, शेतकरीची जोडे संपूर्ण गॅरंटी जोडे. तर आपल्याकडे म्हणजे व्यवहार कसे होतील? दोन दिवस हाकलून.
हा, दोन दिवस हाकून, दोन दिवस थांबू, गॅरंटी, दोन दिवस थांबून.
बरोबर, गॅरंटीची जोडी आपल्याकडे फुल गॅरंटी असणार आहेत.
हो, दोन दिवस थांबून पैसे.
दोन दिवस हाकलून पैसे द्या मित्रांनो. जोडी चांगली आहे, गॅरंटीची जोडी आणि शेतकरीची जोडी फुल गॅरंटीची जोडी मित्रांनो. बरोबर. शेठ नमस्ते.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण जोड्या?
चार बैल आज.
चार बैल आणलेले आहेत.
हा, आज लासलगावची करते.
कुठली खरेदी आजची मग? लासलगावची खरेदी. तर बाजार वगैरे कसा आहे?
बाजार चांगला आहे आज, फुल बाजार.
बाजार चांगला आहे का? पहिला बाजार आहे का आपला आजचा?
नाही, आज तिसरा बाजार आहे.
तिसरा बाजार आहे आजचा तुमचावाला. तर जोडीची किंमत काय लावली आपण?
हिचे सांगायला पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट हजार रुपये.
हा, साठला देऊन टाकू फायनल.
आणि द्यायला कसे होतील? साठ पर्यंत द्यायचे. मागितले कोणी आहे?
मागू राहिले पन्नास बावन्न,
कितीपर्यंत? पन्नास किंवा बावन्नला मागितली गेली तर आपल्याला कसे द्यायचे ना फायनल?
पंचावन्न देऊन टाकू फायनल.
पन्नास पंचावन्न पर्यंत द्यायचे. तर दाताला काय सांगितलं आपण हे?
कर्जात करू राहिले
दाताला करदात आहेत, गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
सगळी गॅरंटी राहील.
मार्के भाषेचे आपण मालक.
दोन दिवस आकडून पैसे.
बरोबर. या जोडीचे सांगायला पंच्याहत्तर आणि द्यायला मग द्यायला
यांचे पंच्याहत्तर हजार रुपये. कर्जात करू राहिले, द्यायला देऊन टाकू सत्तरला.
सत्तर पर्यंत होतील. आणि दाताला कसे दोघे?
दाताला नवे
दाताला नव्हे, त्यांची गॅरंटी वगैरे पूर्ण असणार आहेत मित्रांनो. पाहू शकता, गावरान जाते, गावरान खिल्लार.
नवेचे एकदम
तर मित्रांनो, नांदगाव बाजारामध्ये पण यांची दावा नसते, न्यायडोंगरीमध्ये पण असते. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल, फुल गॅरंटी असणार यांचीवाले एकदम.
सर्व गॅरंटी राहील यांची.
तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. आज त्यांनी चार बैल आणलेत, म्हणजे दोन जोडे आलेले आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपलं नाव आणि नंबर सांगा.
भारत आहे नांदगाव, त्र्याऐंशी झिरो आठ अठ्ठेचाळीस झिरो तीन तेवीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दोन जोड्या आलेल्या आहेत, त्यांच्याकडे पण व्यवहार उधारचा व्यवहार आहे मित्रांनो. एक रुपयावर पण जोडी भेटणार आहेत, कारण जोड्या हे संपूर्ण गॅरंटीचे असतात. पाहू शकता मित्रांनो, जोडी वगैरे एकदम क्वालिटीचे आलेले आहेत त्यांच्याकडे आज. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
आज सात आणले बैल.
सात बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची?
हो, सात बैल, तीन जोड्या, एक सुट्टा आहे. आजची खरेदी राजूरची.
कुठली खरेदी? राजूर गणपतीची खरेदी. आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
आपले ज- जुपाय जापायचे बोलिओ.
हाकलून पैसे असतात आपल्याकडे, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात.
हा, हाकलून पैसे, गॅरंटीच्या राज.
बरोबर. आपला हा बाजार किती आहे?
आता हा तिसरा चौथा बाजार
तिसरा चौथा बाजार आहे आपला हा. बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
आहे. या जोडीचे सांगायला एक पाच आहे.
सांगायला एक लाख पाच. आणि द्यायला कसे होतील हे?
कमी जास्त होतो पंच्याहत्तर.
कमी जास्त कमी जास्त होणार आहेत. दात दाखवा बरं यांच्यावाले.
दाताला यो सहा आहे इकडला, याचे सहाच्या पुण्या काढल्या जस्ट, आणि यो सहा शिल्लक आहे.
दाताला आहे सहा आहे आणि तो बरोबर बरोबर. तर मित्रांनो, जोड्या वगैरे एकदम गॅरंटीचे आलेले आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. नांदगावच्या बाजारामध्ये पण यांची दावा नसते, आज नायडोंगरीमध्ये पण आलेले आहेत. व्यवहार चांगला आहे, फुल गॅरंटीचे बैल आहेत. तर यांची गॅरंटी काय असणार यार आपल्याकडे?
अं, सगळ्या कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. काही टायर गाडीला फुल गॅरंटी असणार आहेत मित्रांनो.
टायर गाडीची.
गॅरंटीचे बैल आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत. व्यवहार चांगला आहे बाजारामध्ये. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. हा सिंगल आहे का?
हो, हे सिंगल.
काय ऑफर आहे?
पस्तीस हजार आहे सांगायला, कमी कमी जास्त होऊन जाईल.
सांगायला पस्तीसशे आणि द्यायला सेट मग कसा होईल?
देऊन टाकू फायनल बत्तीसला.
फायनल बत्तीस पर्यंत होईल. दाताला काय सांगितलं आपण?
सहा कुण्या गाडीत.
दाताला सहा दात आहेत, त्याची गॅरंटी वगैरे बी संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हो, मार्क्या.
या जोडीचे
या जोडीचे सांगायला एक पाच आहे.
सांगायला एक लाख पाच आणि द्यायला मग
देऊन टाकू नव्वदला.
नव्वदला पर्यंत. कोणी मागितले बाजारात?
मागते ऐंशी पर्यंत.
ऐंशी पर्यंत मागितले गेले. दाताला काय सांगितलं दोघांचे?
हे सहाच्या कोण्या काढतोय आणि तो पण सहाच्या कोण्याच काढतोय. सहा जातो कडाच्या कोण्या काढतोय.
दोघी सहा सहा आहेत. फुल गॅरंटीचे बैल ते पण.
फुल गॅरंटी सगळ्या कामाला.
टायर कामाला पण चालू ते, संपूर्ण कामाला चालू मित्रांनो. बाई माणसाची गॅरंटी असणार आहेत. ये सेड
ये ये चार दाती, ये सहा दाती.
एक चार दात एक सहा दात आहेत. कशी गॅरंटी?
झोपायला फिट आहे, काहीच अडचण नाही.
फुल गॅरंटी आहे त्यांची पण.
फुल गॅरंटी दोन्ही खांदी.
काय ऑफर आहे मग?
यांची सांगायला एक अकरा आहे.
सांगायला एक अकरा आणि द्यायला मग कमी जास्त होणार आहेत.
द्यायला टाकू- देऊन टाकू एक एक. हा, कमी जास्त कमी जास्त शंभर टक्के होऊन जाईल सांगायचे.
सांगायचं किमती असतात, व्यवहार झाल्यावर शंभर टक्का व्यवहार होतो. बरोबर मित्रांनो, जोडे चांगले आहेत. एक चार दात एक सहा दात आहेत. फुल गॅरंटी असणार आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात. नांदगाव बाजारामध्ये पण यांची दावा नसते. आज न्याय डोंगरीमध्ये पण आलेले आहेत. तिसरा चौथा बाजार आहे यांचा. त्यांच्याकडे व्यवहार पण चांगला होतो. बाजार असो किंवा नसो, आपली घरी पण दावा नसते.
हो, घरी पण.
शेतकऱ्यांनी जर आपल्याला फोन केला तर कधी आपल्याला जोड्या भेटतील, हाकलून पैसे आणून ते पण.
हो, कधी हा, झोपायला बांधेल.
बरोबर मित्रांनो, बरोबर मित्रांनो, जोड्या वगैरे चांगल्या आहेत. राजूर गणपतीची खरेदी असते. व्यवहारामध्ये आपल्याला दोन चार हजार रुपये कमी करतील जोडीच्या मागे. फक्त व्यवहार समोर व्हायला पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. खिल्लार जोड्या आहेत, संपूर्ण टायर गाडीला चालू असलेल्या जोड्या आलेल्या आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे. तर सेट आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव संदीप जाधव.
मोबाईल नंबर
पंच्याण्णव एकोणतीस बावीस ऐंशी झिरो आठ ऐंशी झिरो आठ.
पंच्याण्णव एकोणतीस बावीस ऐंशी झिरो आठ.
नाही होत व्यापारी कवळं.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.